सव्वीस सप्टेंबरला बातमी आली होती की संजय राऊत यांना पंधरा दिवसांसाठी जेल होणार आहे, कारण किरीट सोमय्या यांच्या पत्नी medha somaiya यांनी राऊतांवर मानहानीचा दावा केला होता व गुरुवारी न्यायालयाने त्यांची तक्रार योग्य ठरवली. पण नक्की विषय काय हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. भाजप नेते किरीट सोमय्या यांच्या पत्नी medha somaiya यांनी केलेल्या मानहानीच्या आरोपाप्रकरणी शिवसेना खासदार संजय राऊत यांना माझगाव न्यायालयाने गुरुवारी दोषी ठरवून पंधरा दिवसांची शिक्षा सुनावली. मात्र निर्णयाला सत्र न्यायालयात आव्हान देता यावे यासाठी न्यायालयाने राऊत यांची शिक्षा तीस दिवसांसाठी स्थगित केली आहे. तसेच त्यांना जामीनही मंजूर केला आहे. न्यायालयाच्या या निर्णयामुळे राऊत यांना अंशतः दिलासा मिळाला आहे. राऊत यांना शिक्षा सुनावताना न्यायालयाने त्यांना पंचवीस हजार रुपयांचा दंडही सुनावला आहे. त्याचप्रमाणे ही रक्कम medha somaiya यांना नुकसान म्हणून देण्याचेही आदेश न्यायालयाने दिले. मेधा यांना केलेले आरोप आपल्याला मान्य नाहीत असे राऊत यांनी सांगितल्यावर त्यांच्यावर या प्रकरणी खटला चालवण्यात आला. या प्रकरणी गुरुवारी निकाल देताना न्यायालयाने medha somaiya यांची तक्रार योग्य ठरवली. तसेच संजय राऊत यांना मानहानीच्या फौजदारी तक्रारीत दोषी ठरवून पंधरा दिवसांची शिक्षा सुनावली. पण हा पूर्ण विषय काय आता पाहूया. मीरा भाईंदर येथील एकशे चोपन्न सार्वजनिक शौचालये बांधण्यात आली असून त्यातील सोळा शौचालये बांधण्याचे कंत्राट medha somaiya यांच्या युवक प्रतिष्ठानाला मिळाले होते. मात्र बनावट कागदपत्रे सादर करून शंभर कोटी रुपयांच्या घोटाळ्याचा आरोप संजय राऊत यांनी medha somaiya यांच्यावर केला होता. त्यानंतर medha somaiya यांनी संजय राऊत यांच्या विरोधात मानहानीचा दावा दाखल केला होता. पुराव्यादाखल सादर केलेली कागदपत्रे, चित्रफितींचा विचार करता संजय राऊत यांनी medha somaiya यांच्या विरोधात बदनामीकारक वक्तव्य केल्याचे सकृतदर्शनी स्पष्ट होत आहे. त्यांनी केलेले विधान मोठ्या प्रमाणात नागरिकांनी ऐकले आणि वर्तमानपत्रातून वाचले. संजय राऊत यांच्या वक्तव्यामुळे medha somaiya यांच्या प्रतिष्ठेला हानी पोहोचली असल्याचे त्यांनी सादर केलेल्या पुराव्यातून सिद्ध होते. त्यामुळे संजय राऊत यांना मानहानीच्या प्रकरणात दोषी ठरवून शिक्षा करत असल्याचे न्यायालयाने आदेशात म्हटले आहे. medha somaiya यांचा दावा काय होता तर मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या काही सार्वजनिक शौचालयांच्या बांधकाम आणि देखभालीच्या शंभर कोटी रुपयांच्या घोटाळ्यात आपण गुंतल्याचा आरोप करणारे वृत्त पंधरा व सोळा एप्रिल दोन हजार बावीस रोजी प्रसिद्ध झाले होते. ते वाचून आपल्याला धक्का बसला असे medha somaiya यांनी तक्रारीत म्हटले होते. संजय राऊत यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केलेली वक्तव्ये ही बदनामीकारक आहेत. सर्वसामान्यांच्या नजरेत आपली बदनामी करण्यासाठी ही विधाने करण्यात आल्याचा दावाही medha somaiya यांनी केला होता. पण न्यायालयाने सध्या तरी संजय राऊत यांना अंशतः दिलासा दिलाय. निर्णयाला सत्र न्यायालयात आव्हान देता यावे यासाठी न्यायालयाने राऊत यांची शिक्षा तीस दिवसांसाठी स्थगित केली आहे. तसेच त्यांना जामीनही मंजूर केला. या प्रकरणावर तुमची प्रतिक्रिया काय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.